New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
उद्या रविवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता शिवतीर्थ येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दौऱ्याला काळे झेंडे दाखवण्याचा व निदर्शने करण्याचा निर्णय. सुळकूड प्रश्नी मुख्यमंत्री जोपर्यंत निर्णायक बैठक लावत नाहीत तोपर्यंत माघार न घेण्यावर कृती समिती ठाम. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो, माननीय प्रांताधिकारी सो व माननीय आयुक्त सो यांच्यासह एक वाजता उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयात तातडीची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत माननीय मुख्यमंत्री यांची बैठकीची तारीख ठरली व तसे पत्र मिळाले तरच फेरविचार होईल असे कृती समितीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. श्री साळवे यांनी यासंदर्भात वरिष्ठांशी व मुंबई मंत्रालय यांच्याशी संपर्क साधून नंतर सायंकाळी पुन्हा बैठक घेऊ असे शेवटी सांगितले असल्याची माहिती प्रताप होगाडे यांनी दिली आहे.
इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं इचलकरंजी शहरामध्ये येणाऱ्या मंत्र्यांना गावबंदी असा निर्णय आम्ही चार तारखेला घेतला आणि तो जिल्हाधिकारी यांना कळवलेला आहे. कदाचित त्यामुळे जिल्हाधिकारी जागे झाले, कारण ते गेले पाच महिने काय करत होते आम्हाला माहीत नाही. एक मार्चला बैठक झाली होती मुंबईत, एक महिन्यात अहवाल जाणार होता, पण पाच महिने काही गेला नाही. चार तारखेला पत्र दिल्यावर मात्र ते जागे झाले आणि त्यांनी काल तो अहवाल पाठवला आणि आम्हाला पत्र दिलं की तुम्ही आता आंदोलन करू नका. आम्हाला त्यांची ही भूमिका मान्य नाही. आम्ही आंदोलन करणार, आम्ही उद्या काळे झेंडे दाखवणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्या ठिकाणी जिथं ते हार घालायला येणार आहे त्या ठिकाणी आम्ही निदर्शनं करणार. हा आमचा निर्णय ठरल्याप्रमाणे आहे. याबद्दल आत्ता additional S P, D Y S P या सगळ्यांच्या बरोबर जी बैठक झाली, जी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये त्याने आम्हाला पर्याय विचारला. आम्ही त्यांना पर्याय एकच सांगितला, तुम्ही आजच्या आज बोला मुख्यमंत्र्याशी आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग ठरवा, तारीख लावा, त्या तारखेचं आम्हाला पत्र द्या. तशी जर तारीख लागली मुख्यमंत्र्यांच्या बैठकीची, तसं त्यांनी जर पत्र दिलं तरच आम्ही आमच्या भूमिकेबद्दल फेरविचार करू, अन्यथा आमची भूमिका ठरल्याप्रमाणे कायम आहे.